मागच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना दाखवून दिलं हिंदुत्व सोडण्याचं काय परिणाम होतात आणि त्यांना छप्पनवरनं दहा सीटांपर्यंत त्यांना आणलेलं आहे आणि म्हणून त्यांनी हिंदुत्व सोडलेलं हे याच्यातनं स्पष्टच होतं आहे. असं आहे की संजय राऊतांना काही दुसरं काम नाही आणि ते काय बोलतात त्यांना त्यांनाही समजत नाही. नाही, वक्फ काय कायदा एकोणीसशे एकवीसमध्ये आला होता, त्यानंतर एकोणीसशे एकतीसमध्ये त्यामध्ये बदल झाला, एकोणीसशे चौपन्नमध्ये त्यामध्ये मोठा बदल झाला होता. पण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये या कायद्याला म्हणजे या वक्फ बोर्डाला असीमित अशा जे अधिकार देऊन दिले होते, कोणत्याही म्हणजे ते कोणत्याही जागेवर ते आपला हक्क दाखवू शकत होते. दुसरं, एखाद्या शेतकऱ्याच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या जागेवर जर त्यांनी हक्क दाखवला तर त्यामध्ये कुठेही अपील करण्याची मुभा त्या व्यक्तीला होती नाही, कुठेही न्याय मागण्याची मुभा होती नाही, त्याला त्या वक्फ बोर्डाकडेच न्याय माग मागण्याचं परवानगी होती. आता या कायद्यामध्ये बदल करून मोठ्या प्रमाणात या प्रकारचे जे केसेस सुरू आहे त्याला कुठेतरी न्याय मिळणार आहे. आता हा तुम्ही district district court, revenue department किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टमध्ये तुम्ही या संदर्भात तुम्ही दाद मागू शकता. आणि ह्या लोकांनी ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात शासकीय जागेंवरतीही अतिक्रमण केलं होतं, शासकीय जागा बळकवण्याचं काम केलं होतं, त्याही मोठ्या प्रमाणात शासकीय जागा या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. काँग्रेस या अमेंडमेंटला किंवा या ॲक्टला विरोध करणार हे अपेक्षितच होतं, पण उबाठा म्हणजे उद्धव ठाकरेंनी या कायद्याला विरोध केला त्याबद्दल आश्चर्य व्यक्त केला जात आहे आणि त्यांनी कुठेतरी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना कुठेतरी तिलांजली दिली आहे, हे या माध्यमातून स्पष्ट होत आहे.
उद्धव ठाकरेंनी आता भाजपच्या हिंदुत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे या वक्फ बोर्डाच्या आणि याच्यानंतर.
नाही, बघा, असं आहे की उद्धव ठाकरेंनी या संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहीत आहे की उद्धव ठाकरेंनी आपलं हिंदुत्व सोडलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस पक्षासोबत जाऊन ज्या काँग्रेसला बाळासाहेब ठाकरेंनी विरोध केला, ज्या काँग्रेससोबत म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी असं म्हटलं होतं की आम्ही राजकारण सोडून देणार पण या काँग्रेससोबत जाणार नाही, अशा काँग्रेससोबत ते बसले आणि मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी ते हिंदुत्व सोडलंच होतं, पण मागच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना दाखवून दिलं हिंदुत्व सोडण्याचं काय परिणाम होतात आणि त्यांना छप्पनवरनं दहा सीटांपर्यंत त्यांना आणलेलं आहे आणि म्हणून त्यांनी हिंदुत्व सोडलेलं हे याच्यातनं स्पष्टच होतं आहे.
भाऊ, संजय राऊतांनी एक प्रश्न उपस्थित केला की बेचने वाले दो है.
असं आहे की संजय राऊतांना काही दुसरं काम नाही आणि ते काय बोलतात त्यांना त्यांनाही समजत नाही. मला असं वाटतं काल संजय राऊतांनी एक विषय बोलले, त्यानंतर दुपारी त्याच्या विरोधात तच उद्धव ठाकरेंनी दुसरा विषय बोलले आणि ते सगळे आपसात कन्फ्यूज आहे. कुठेतरी ज्या प्रमाणात महाराष्ट्र जनताने त्यांना नाकारलेलं आहे, ज्या प्रमाणात त्यांचं एक लोकांमध्ये एक उबाठाच्याबद्दलचं मत खराब होत चाललेलं आहे आणि कुठेतरी मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल नाराजी आहे आणि त्यांना कुठेतरी त्यांचं अस्तित्व धोक्यात वाटत आहे, म्हणून या प्रकारचं रोज काहीतरी स्टेटमेंट देऊन स्वतःचं अस्तित्व राखण्याचं काम ते करतात आहे, केविलवाणा प्रयत्न ते करतात आहे.